तर तुम्ही जे तुमचं गोल आहे त्याच्यावरच तुम्ही फोकस राहिलं पाहिजे.
स्वाभाविक आहे. हो, हो.
आणि बाकीचं काहीही झालं तरी तुमचा फोकस तिथेच पाहिजे. आणि जर कारण अभ्यास आणि स्ट्रेस ते असतंच आणि एक पॅटर्न क्रिएट झालेला असतो की तुम्हाला माहिती आहे की हे हे तुम्हाला चॅलेंजेस फेस करावे लागणार आहेत वर्क प्लेसला.
बरोबर. हं.
तर तुम्ही ते सॉर्ट आउट करून ते तुम्हाला समजून गेलेलं असतं की त्या प्रॉब्लेमला तुम्हाला कसं फेस करायचंय.
एक दोन बाजू आहेत.
हं.
आत्ताची मुलं-मुली सोशल मीडियाचा वापर करतात, हा कसा करतात, नाही करतात, ज्याचा त्याचा वैयक्तिक मत आहे.
हं.
पण तुम्ही तर सगळी इन्फॉर्मेशन, माहिती आणि ज्ञान, माहिती आणि ज्ञानात फरक आहे.
हं. फरक आहे.
तर ते दोन्ही पण तुम्ही सोशल मीडियावरून घेतलं ना?
घेतला. हं.
अगदी Instagramवर तुम्ही तसे पेजेस फॉलो करून तिथून घ्यायचा.
हं, हं.
जरा how to use it म्हणजे सोशल मीडियाचा तुम्ही राइट वापर कसा करता?
हं. हं, हं.
जरा सांगा इतरांना.
अच्छा. तर मी तर म्हणेल की Instagram असू दे, Facebook असू दे किंवा WhatsApp असू.
प्रेक्षको नमस्कार. एक वस्तुस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे. बरीच मुलं ग्रामीण भागापासून म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंत MPSC असेल, UPSC असेल, इतर प्रत्येक राज्याच्या स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत असतात. पण एक गोष्ट लक्षात घ्या, MPSC, UPSCच्या तुलनेत इंडियन आर्मीमध्ये खूप लवकर फॉर्म निघतात किंवा जागा असतात, त्याच्यामध्ये जास्त असतात किंबहुना याची बऱ्याचदा ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना कल्पनाच नसते. म्हणजे तेच आहे ना, मळलेल्या वाटांवरती खूप सतत पाऊल टाकत टाकत जातात आणि वेगळं काहीतरी आहे किंवा काय होतं, पालकांकडून किंवा शिक्षकांकडून सुद्धा, काही पालकांकडून आणि काही शिक्षकांकडून विशिष्ट क्षेत्राला ग्लॅमर केलं जातं. इथे गेला तरच खूप भारी आहे. तर तसं नाहीये. तुटपुंज माहितीवरती आपण करिअरचं चर्चा किंवा मार्गदर्शन किंवा सल्ला न देता जगात वेगवेगळी क्षेत्र आहेत हे सगळं समजून सांगून जर विद्यार्थ्याला आपण मार्गदर्शन केलं तर निश्चितच त्याला वेगवेगळ्या क्षेत्रात जाता येईल त्याच्या क्षमतानुसार. त्याला या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी ज्यांचं नुकतंच 8 वेळा अपयशानंतर लेफ्टनंटपदी निवड झाली सांगली जिल्ह्यातल्या शिराळा तालुक्यातल्या एका ग्रामीण भागातल्या मुलीची. खरं तर हा सगळा प्रवास खूप इंटरेस्टिंग आहे, तो जाणून घेऊ. त्या स्वतः आहेत आपल्यासोबत बोलायला. स्वरूपाजी हवालदार मॅम, मनपूर्वक स्वागत आहे तुमचं आणि नमस्कार.
Thank you sir.
निकाल लागला तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा काय वाटलं?
सर्वात पहिल्यांदा तर एकच गोष्ट वाटली की एवढे दिवस जे प्रयत्न चालू होते त्यांना कुठेतरी यश भेटलं आणि आई-वडिलांना सांगण्याची खरंच उत्सुकता होती आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद सर्वात जास्त महत्त्वाचा वाटला मला.
ओके. पहिल्यांदा कॉल कोणाला केला होता निकाल?
नक्कीच मम्मीला केला होता.
काय म्हणाल्या आई?
काही नाही, ती पहिल्यांदा खरंच खूप खुश झाली आणि आम्हालाही वाटत नव्हतं की सिलेक्शन होईल म्हणून आणि जेव्हा झालं तेव्हा ती ज्या प्रकारे आनंदी झाली म्हणजे अक्षरशः ती तिची जे काय म्हणतात ती एक्साइटमेंट बघून मला हां, भावणूक झाली ती.
इमोशन, भावना. हां. हं.
आणि त्याच्यानंतर मग पप्पांना कॉल दिलेला तिने आणि तेव्हाही बोलणं झाल्यानंतर मला अतिशय छान वाटलं. त्यांची रिॲक्शनही अतिशय छान होती. कारण त्यांनी बघितलं होतं की एफर्ट्स खूप चालू होते.
येस, अर्थातच. ओके.
2 वर्ष झालं मी प्रयत्न करते ग्रॅज्युएशन झाल्यापासून. तर खरंच त्यांना असं वाटलं की कुठेतरी कशाचं चीज झालंय म्हणून.
तर एक गोष्ट आहे, की अर्थातच हा आनंदाचा क्षण आहे, आई-वडिलांना त्याचा आनंद होणार.
हं, हं.
पण जॉब करत-करत, नोकरी सांभाळत अभ्यास सांभाळणं प्लस शारीरिक संतुलन ठेवणं, भावनिक संतुलन ठेवणं, खरं तर ही एक मुळातच अवघड प्रोसेस आहे, प्रक्रिया आहे.
हं, हं.
हे कसं बॅलन्स केलं तुम्ही?
सो ह्याच्यासाठी तर मी म्हणेल तुमचं प्रॉपर काय म्हणतात वेळापत्रक पाहिजे. कारण सकाळीपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेवढे हातात वेळ भेटतो किंवा तास भेटतात, त्यांचं तुम्ही प्रॉपर डिस्ट्रीब्युशन केलं पाहिजे.
हं.
लाईक हा वेळ मला अभ्यासासाठी द्यायचा आहे आणि हा कंपनीसाठी द्यायचा आहे. ह्याच्यामधून आल्यानंतर मला किती वेळ फिजिकल फिटनेससाठी द्यायचा आहे आणि किती वेळ मला प्रॅक्टिससाठी द्यायचा आहे आणि त्याच्यानुसार मग तुम्ही प्रॉपर टाईमटेबल करून तुम्ही तुमचं रुटीन लावू शकता. आणि असं वाटतं की रुटीन हे डिसिप्लिन आहे आणि जर तुमच्यात डिसिप्लिन असेल तर तुम्ही कितीही कमी वेळ असाल तर तुम्ही प्रिपरेशन करून नक्कीच एफर्ट्स घेऊन करू शकता.
पण एक गोष्ट आहे ना, की स्वरूपाजी याच्यामध्ये आपण जेव्हा नोकरी करत असतो त्या ठिकाणी वर्क पॉलिटिक्स असतं किंवा कामाचा स्ट्रेस खूप असतो.
हं. हं.
अशा वेळी ते एका बाजूला बॅलन्स करायचं आणि इकडं डेडिकेशनने अभ्यास करायचा.
हं.
भले ते रात्री असतो, तुम्ही तर 2 शिफ्टमध्ये नोकरी करत-करत हे करायचा.
हं, हं.
आपली मुलाखत पूर्व चर्चा झाली त्यानुसार. ते कसं केलं? एकतर इकडं कामात कामात स्ट्रेस असतो, नाही म्हटलं तरी भला तो 10,000ची नोकरी असो किंवा 1 लाखाची नोकरी असो, स्ट्रेस असतो.
हं, हं.
मग अभ्यास कसं बॅलन्स केलं?
सो मी म्हणेल की Practically as a GAT म्हणून मी जॉईन झालेले.
practically.
म्हणजे जेव्हा तुम्ही कॉलेजमधून बाहेर निघता तेव्हा तुमचं स्पेसिफिक ट्रेनिंग पिरियड असतो प्रत्येक कंपनीमध्ये.
हं. हं.
तर तेव्हा तर तुम्हाला लर्निंग्स घ्यायचीच आहेत, तेव्हा तुम्हाला शिकायचं एक्झॅक्टली काय होतं कंपनीमध्ये. आणि पॉलिटिक्स म्हटल्यानंतर मी कर्नाटकामध्ये जॉबला होते, तर डेफिनेटली तुम्हाला ते फेस करावं लागतं. पण मी असं म्हणेन की शेवटी जेवढं तुम्ही शिकताय ते कुठेतरी त्यांच्याही लक्षात येतंच. आणि जर तुम्हाला माहिती आहे की तुमचं अल्टिमेट गोल दुसरंच आहे, तर तुम्ही जे तुमचं गोल आहे त्याच्यावरच तुम्ही फोकस राहिलं पाहिजे.
स्वाभाविक आहे. हो, हो.
आणि बाकीचं काहीही झालं तरी तुमचा फोकस तिथेच पाहिजे. आणि जर तसं असेल तर तुम्हाला त्या पॉलिटिक्सचा पण मी म्हणेन की काही त्रास होणार नाही, कारण अभ्यास आणि स्ट्रेस ते असतंच. आणि एक पॅटर्न क्रिएट झालेला असतो की तुम्हाला माहिती आहे की हे हे तुम्हाला चॅलेंजेस फेस करावे लागणार आहेत वर्क प्लेसला, तर तुम्ही ते सॉर्ट आउट करून ते तुम्हाला समजून गेलेलं असतं की त्या प्रॉब्लेमला तुम्हाला कसं फेस करायचं आहे.
बरोबर. हं. ओके.
त्यामुळे हे येऊन जातं प्रॅक्टिसने, सोल्युशन्स बघून. तर मी म्हणेन असंच तुम्ही बॅलन्स करू शकता आणि फक्त तुमचं एम आणि गोल जे असेल ते फक्त फोकस करत राहा.
करत अगदी. आता एक गोष्ट आहे ना स्वरूपाजी याच्यामध्ये, बहुतांश सैन्य दलामध्ये निवडली जाणारी मुलं ही NDAची असतात किंवा NCC वगैरे असं काहीतरी करत करत आलेले असतात.
हं, हं, हं.
तुम्ही तर मेकॅनिकल इंजिनियर आहात शिक्षणाने.
हं. हं.
तसं काही सैन्य दलाची घरची तशी काही पार्श्वभूमी नाही.
हं.
या सगळ्यामधून ती प्रेरणा मुळात कुठून आली, की मला का जावं वाटलं तिकडे सैन्य दलामध्ये आणि आर्मीतलं क्लास 1 पद आहे ते.
हं.
सोबत ती तयारी कशी केली जरा? जरा इतर विद्यार्थ्यांना कळावं, गावगाड्यात, ग्रामीण भागातल्या ज्यांना काहीच माहीत नाही त्यांना सांगायचंय तुम्हाला.
ओके. ओके. सर, मी असं म्हणेन की असं काहीच नाही आहे की NDAच्या मुलांना घेतात किंवा NCCच्या घेतात.
म्हणजे ते तर स्पष्ट झालं.
ते स्पष्ट आहे. तुम्ही जर नर्स असेल तरीही तुम्ही आर्म फोर्सेसमध्ये जॉईन करू शकतात.
ओके.
खूप वॅकन्सी असतात. इवन ग्रॅज्युएशन करा कुठल्याही स्ट्रीममधून किंवा तुम्ही NCC घ्या, तुम्ही इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असेल, कारण आर्म फोर्सेसमध्ये भरपूर सेक्शन्स असतात ज्याच्यामध्ये इंजिनियर्स लागतात.
बरोबर. खूप छोट्या-छोट्या गोष्टी.
खूप छोट्या डॉक्टर्स लागतात, नर्सेस लागतात.
अगदी, अगदी.
त्यामुळे जेवण बनवणारी लागतात एक्झॅक्टली.
जेवण करणारे सुद्धा असतात. <chuckles>
इव्हन तुम्ही जे बँड बघता, जी परेड निघते 26 जानेवारी, तुम्हाला एखादं इन्स्ट्रुमेंट वाजवता येत असेल तरी सुद्धा त्याच्या वॅकन्सी निघतात.
हो.
तर असं काही नाही आहे की फक्त तुम्ही NCC वगैरे असाल किंवा तुमचं बॅकग्राऊंड असेल तरच तुम्ही आर्म फोर्सेसमध्ये जाऊ शकता, तसं काही नाही. आणि मी तर म्हणेल आत्ताच्या क्षणाला आता जी टेक्नॉलॉजी ॲडव्हान्समेंट येते तर त्याच्यामुळे त्यांना इंजिनियर्सची जास्त रिक्वायरमेंट आहे आणि त्यामुळे जास्त टेक्निकलच्या एंट्रीज निघतात हल्ली आणि वॅकन्सीसुद्धा जास्त असतात त्याच्यामध्ये.
ओके.
आणि प्रेरणा म्हणायची झाली तर 10वीमध्ये असताना इंडियामध्ये लढाऊ विमान म्हणतात, त्याची first woman pilot flying lieutenant Avni Chaturvedi first woman होती ती भारतामधून पहिल्यांदा.
हं. ओके.
तर ती न्यूज मी बघितली होती 10वीमध्ये असताना.
10वीत असताना. ओके.
तेव्हा मला कळालं की ॲज अ ऑफिसर म्हणून तुम्ही आर्म फोर्सेस जॉईन करू शकतात.
हं.
आणि त्याच्यानंतर मग रिसर्च सुरू झाला की कसं एंट्री करू शकता किंवा कुठल्या ग्रॅज्युएशन बेसवर तुम्ही जॉईन करू शकता.
ओके.
हं.
ही एक तर गोष्ट झाली, की कुठून प्रेरणा मिळाली आणि ती काय प्रोसेस आहे.
हं. हं.
प्रवास इतक्यात संपत नाहीये. एकतर आपली मुलाखत पूर्व चर्चा झाली त्यात असं तुम्ही म्हणाला, की ती 5 दिवसाची प्रक्रिया असते.
हं, हं.
ती 5 दिवस प्रभावीपणे करतो ते तर झालंय, म्हणजे ते ऑन रेकॉर्ड झाले.
हं.
पण ऑफ the record बरीच मेहनत असते.
मेहनत असते. हो.
ते सगळं एकदा सांगा.
हं. तर मी असं म्हणेन जी SSB procedure म्हणून ऑफिसर्स लेव्हलसाठी घेतली जाते, त्याच्यामध्ये फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला हे समजून घेणं खूप गरजेचं आहे की एक्झॅक्टली त्या प्रोसिजरमधून काय बघितलं जातं.
हं. ओके.
तर मी पूर्वी जसं म्हटलं की तुम्ही बॉर्डरवर आहात आणि तुमच्या तुम्ही जे डिसिजन घेणार, निर्णय घेणार आहे, त्यावर 200 ते 300 लोकांचं जीवन अवलंबून आहे.
अगदी.
त्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रेशरमध्ये न येता, स्ट्रेसमध्ये न येता तो डिसिजन घ्यायचा आहे. तर त्या माइंडसेटमधून तुम्हाला जायचं आहे. तर ह्यासाठी एक प्रोसिजर घेतली जाते, ती आहे SSB.
हं.
त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या क्वालिटी चेक केल्या जातात. टू बी प्रिसाईज 15 क्वालिटीजवर आम्हाला जज केलं जातं.
हं, हं, हं.
तर ती SSB प्रोसिजरमध्ये बेसिकली तुमचा सर्वांगीण विकास किती झाला आहे आणि तुमचा किती चांगला झाला आहे हे टेस्ट केलं जातं.
ओके.
आणि त्याच्यामध्ये भरपूर टास्क असतात टोटल 5 डेजमध्ये आणि त्याच्यावर बेस्ड तुम्ही ठरता की तुम्ही सिलेक्ट आहात की नाही.
ओके. दुसरं एक महत्त्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये. ग्रामीण भागात बऱ्याचदा माहीत नाही, की प्रत्येक 6 महिन्याला आर्मी पोस्टसाठी अर्ज निघतात, है ना?
हं. निघतात. हं.
माहीतच नाहीये. लोक फक्त वर्षानुवर्ष MPSC आणि UPSC किंवा इतर काही गोष्टी आहेत ते पाहत असतात किंवा व्यावसायिक आहेत किंवा छोटे-मोठे इतर कोर्सेस आहेत.
UPSC का. हं.
त्याबद्दल जरा सांगा.
ओके. तर मी म्हणेल की असंही नाहीये की YouTubeवर म्हणा किंवा इतर डिजिटल प्लॅटफॉर्म म्हणतो त्याच्यावर अवेलेबल नाही.
हं.
ते खरंच तुमच्यावर डिपेंड आहे, की तुम्ही किती सर्च करताय आणि तुमचा इंटरेस्ट काय आहे.
हं.
आणि मला असं वाटतं की ग्रामीण भागातल्या लोकांना फक्त एक न्यूजची गरज आहे. जर त्यांना कळालं की ऑफिसर्स लेव्हल एंट्रीज असतात आर्म्ड फोर्सेसमध्ये, तर डेफिनेटली ते जाऊन सर्च करणार आहेत आणि त्यांची त्यांची माहितीसुद्धा ते घेऊ शकतात.
हं.
तर फक्त एखाद्या गोष्टीची जशी मला न्यूज टीव्हीवर कळाली, तशीच त्यांना कुठून तरी न्यूज करायची गरज आहे. आणि इन्फॉर्मेशन म्हणायची म्हटल्यानंतर ती कुठूनही भेटून जाते.
ओके. आता याच्यात एक गोष्ट आहे ना, एक 2 बाजू आहेत.
त्यामुळे हं.
आत्ताची मुलं-मुली सोशल मीडियाचा वापर करतात, हा कसा करतात, नाही करतात, ज्याचा त्याचा वैयक्तिक मुद्दा आहे.
हं.
पण तुम्ही तर सगळी इन्फॉर्मेशन, माहिती आणि ज्ञान, माहिती आणि ज्ञानात फरक आहे.
हं. फरक आहे.
तर ते दोन्ही पण तुम्ही सोशल मीडियावरून घेतलं ना?
घेतला. हं.
अगदी Instagramवर तुम्ही तसे पेजेस फॉलो करून तिथून घ्यायचा.
हं, हं.
जरा how to use it, म्हणजे सोशल मीडियाचा तुम्ही राइट वापर कसा करता?
हं. हं, हं.
जरा सांगा इतरांना.
अच्छा. तर मी तर म्हणेल की Instagram असू दे, Facebook असू दे किंवा WhatsApp असू दे, खूप प्लॅटफॉर्म्स आहेत आणि ते तुमच्या हातात आहे की तुम्ही कुठल्या पर्पजसाठी यूज करताय ते.
हं.
आणि मी असं म्हणेन की जर तुमच्या आयुष्यामध्ये एखादा स्टेबल गोल असेल, तर काहीही झालं तरी माहिती, ज्ञान जसं तुम्ही म्हटलं सगळंच तुम्हाला भेटून जाईल आणि तेही Instagramवर जर तुम्ही म्हणाल तर कुठेही भेटून जाईल.
बरं. ओके.
कारण आत्ता फक्त जस्ट एक टचची जरूरत आहे तुमच्या मोबाईलला की तुम्ही कुठे जाताय.
हो, जग मुठीत आहे.
जग मोठीत आहे.
अगदी.
एक्झॅक्ट.
पण मला सांगा ना, कोणती पेजेस होती की जे तुम्ही फॉलो करत होता, की ज्याच्यामुळे मला तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली?
हं. ओके. ओके.
काय सांगू शकताय असे?
तर हो, हो. तर UPSC candidates असतात, त्याचे पेजेस पण फॉलो करू शकता तुम्ही.
हां. ओके.
कारण जेव्हा तुम्ही आर्म्ड फोर्सेसचे एक्झाम्स देत असाल, तर जगामध्ये काय चालू आहे, शिवाय इंडियाचं बॅकग्राऊंड काय आहे, इंडियाची जिओग्राफी काय आहे, तुम्हाला किती नॉलेज आहे प्रत्येक एरियाबद्दल, स्टेटबद्दल म्हणा. तर बेसिकली तुम्हाला आयडिया पाहिजे की इंडिया आता कुठल्या स्टेटमध्ये आहे आणि त्याला काय गरज आहे.
ओके.
तर ह्याच्यासाठी प्लॅटफॉर्म जसे तुम्ही म्हणाले, करंट अफेअर्सचे किंवा डिफेन्स नॉलेजचे भरपूर सारे चॅनल्स आहेत. स्पेसिफिकली मी ज्या एक्झामसाठी तयारी करत होते त्यासाठी SSB साईक आहे. परत डिफेन्सच्या नावावरून जरी तुम्ही डिफेन्स टाकलं तरी त्याच्यावर तुम्हाला करंट अफेअर्स किंवा डिफेन्स रिलेटेड न्यूज तुम्हाला सहज भेटून जातील.
हं. हं. ओके. तर आता एक गोष्ट आहे, म्हणजे सोशल मीडियावरून तुम्ही अभ्यास घेऊन अभ्यास करून यशस्वी झाला तर हे तर फिक्स झालं.
हं. हं. हं.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही 8 वेळा प्रयत्न केले.
हं.
तर ते जरा सांगा प्रोसेस. लोकं 2 प्रयत्नात म्हणजे पेशन्स संपतो मुला-मुलींचा.
ओके.
मम्मी बास आता किंवा बाबा बास, की मी 2 वेळा ट्राय केलं, मी काहीतरी पर्याय बघते वगैरे किंवा बघतो.
हं, हं, हं. हं.
जरा तो पेशन्सबद्दल सांगा.
ओके. तर पहिल्यांदा मी असं सांगेल की माझे 8 अटेम्प्ट्स का झाले?
हं.
कारण मी जेव्हा कॉलेजमध्ये होते तेव्हाच मी रिटन एक्झामची तयारी सुरू केलेली. पण मला तेव्हाही आयडिया नव्हती SSB काय असते म्हणून, SSB interview काय असतो म्हणून.
ओके.
तर त्याची प्रिपरेशनसाठी मला वेळ लागला आणि त्याची तयारी मी थोडी लेट सुरू केली असं मी म्हणेन.
ओके.
इव्हन जस्ट ग्रॅज्युएशन नंतर मी सुरू केले तरी म्हणेन ते लेटच झालं.
ओके.
हो. आणि राहिला प्रश्न 8 अटेम्प्टचा. ॲज अ इंजिनियर आणि ॲज अ तुम्ही रिटन एक्झाम्स क्लिअर करता आणि मी तिन्ही एक्झामसाठी ट्राय करत होते. म्हणजे इंडियन एअरफोर्स असू दे, इंडियन नेव्ही असू दे किंवा इंडियन आर्मी. 3 आर्म फोर्सेस आहेत आपले. तर ते सगळ्यांचे मिळून अटेम्प्ट एकच कॅल्क्युलेट होतात. सगळ्यांचे अटेम्प्ट कॅल्क्युलेट केले जातात जेव्हा तुम्ही SSBला जाता. तर मी असं म्हणेन की 8 वेळा मी म्हणेन फर्स्ट तर पेशन्स फार फार लागतं.
मोस्ट इम्पोर्टंट थिंग आहे.
खूप खूप महत्त्वाचं.
म्हणजे ऑल सगळ्याच लाईफवर. हां.
खूप खूप.
हं.
जीवनातही असू दे किंवा एक्झाम्सलाही असू दे आणि कुठेतरी तुम्ही थोड्या वेळाने डाऊट घ्यायला लागतं की खरंच हे मला जमेल का म्हणून.
हं. हं, हं.
पण मी परत म्हणेल, जर तुम्हाला तुमचा गोल माहीत असेल, तो तुम्हाला रस्ता माहीत असेल आणि तुम्ही कंटिन्युअस एफर्ट्स घेत असाल, सातत्यपूर्ण कष्ट म्हणतात त्याला.
अगदी.
आणि अपयश सगळ्यांनाच येतात असं मी म्हणेन, पण त्या अपयशामधून तुम्ही कितीही शिकता आणि ही चूक मी परत नाही करणार, हे जेवढं तुम्ही शिकता तेवढं नक्कीच तुम्हाला नेक्स्ट टाइम त्याचा उपयोग होतो.
हं.
तर फक्त मी म्हणेन की फक्त जात जा त्या मार्गाने, एफर्ट्स घेत राहा, तुम्हाला यश हे नक्कीच मिळणार.
ओके.
हं.
ती 5 दिवसाची प्रोसेस होती, त्याच्याबद्दल अजून विस्तृत मी तुम्हाला विचारतो.
हं.
पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस, पाचवा दिवस, म्हणजे आयुष्याची काठिण्य पातळी तपासणारा, म्हणजे बुद्धीची कसोटी असते.
हो, हो, हो.
सांगा ना जरा एक्सपिरियन्स.
तर हां, मी 5 दिवसाची प्रोसिजर सांगेन. पण मी म्हणेल की हा SSB जो असतो, जो आम्ही देतो.
SSBचा लाँग फॉर्म सांगा अगोदर.
ओके, SSBचा लाँग फॉर्म असतो सर्व्हिसेस सिलेक्शन बोर्ड
आर्मीस हे करता.
ओके. तर SSB हे सगळेच तिन्ही आर्म्ड फोर्सेस कलेक्ट करतात.
ओके.
विदाऊट SSB तुम्ही ऑफिसर बनू शकत नाही.
ओके.
तर सर्व्हिसेस म्हणजे जे सर्व्हिस देतात इंडियासाठी, त्यांच्या सर्व्हिससाठी हे बोर्ड्स असतात आणि आर्मीसाठी, इंडियन नेव्हीसाठी किंवा इंडियन एअरफोर्ससाठी वेगवेगळे सेंटर्स आहेत, म्हणजे बोर्ड्स आहेत.
हं. अगदी.
तिथे जाऊन तुम्हाला रिपोर्ट करावं लागतं आणि सगळ्या आर्म फोर्सेसचे वेगवेगळे बोर्ड्स आहेत. आणि जेव्हा तुम्ही रिटन एक्झाम देता, पास करता, तेव्हा तुमचं बोर्ड तुम्हाला दिसला जातो. वेबसाईट्स आहेत भरपूर. जॉईन इंडियन आर्मी आर्मीसाठी, जॉईन इंडियन नेव्ही नेव्हीसाठी आणि FCAT CDAC.in म्हणून एअरफोर्ससाठी. तर त्या आता ईच वेबसाईटवर तुम्हाला तुमचं सेंटर भेटून जाईल. तर पहिल्या दिवशी 6 वाजता तुमचं रिपोर्टिंग असतं आणि तेव्हा स्क्रीनिंग टेस्ट होते. तर जवळजवळ 200+ म्हणजे 200पेक्षा जास्त कॅन्डिडेट्स तिथे रिपोर्ट करतात आणि त्या स्क्रीनिंग टेस्टमध्ये आपण जसं कसं फिल्टर करतो तशी फिल्टर करतात, मी म्हणेल कॅन्डिडेट्स नेक्स्ट 4 डेजसाठी.
म्हणजे फिल्टर म्हणजे त्यांची ही असते ना, एक चाळणी असते.
चाळणी, हां.
हां.
चाळणी, एक्झॅक्टली चाळणी म्हणू शकता आणि त्याच्यामधून फक्त 40 किंवा 50, 60 डिपेंड्स की कुठला बोर्ड आहे.
बापरे! म्हणजे किती अवघड आहे ना.
हां. आणि मग ते सिलेक्ट करून नेक्स्ट 4 दिवसासाठी त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टेस्ट कंडक्ट केले जातात.
हं.
तर मी म्हणेल की SSBचा हाच
विशेष आहे क्या?
विशेष की आहे की फक्त कमी कॅन्डिडेट्समध्ये ते टेस्टिंग केलं जातं आणि ते खूप डीप असतं.
ओके. तर ही एक गोष्ट झाली. मला सांगा आहार.
हं.
आहाराकडे बहुतांश आत्ताच्या लोकांचं दुर्लक्ष होत आहे.
हं.
खरं तर भारतीय गुरुकुल पद्धत आणि इंडियन कल्चर इतकं सुंदर आहे, इतकं चांगलं आहे.
हं, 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 हं.
भारतातले खूप लोक काय पाळतात असं नाही आहे.
नाही आहे. हो.
अशी लाईफस्टाईल झाली की रात्रीच्या 1:30ला तुम्हाला जेवण मिळते, तर तुम्ही का खाणार नाही आहे ना?
हो.
खरं तर 6ला म्हणजे सूर्यास्त होताना, सूर्योदय होताना जेवणाच्या वेळी या सगळं एका बाजूला, दुसऱ्या बाजूला नोकरी आणि सैन्यदलात भरती होण्यासाठी तयार केलेली शारीरिक क्षमता.
हं. हं. हं.
स्वरूपा म्हणून तुमचा काय अनुभव आहे?
तर तुम्ही आहाराविषयी जर म्हणत असाल किंवा लाईफस्टाईलविषयी म्हणत असेल, तर मी म्हणेल तुम्ही जे काही खाताय, थोडं खात असला तरी न्यूट्रिशियस असू दे, प्रोटीन असू दे, व्हिटॅमिन, कार्ब्स सगळंच व्यवस्थित प्रमाणात असावं.
प्रोटीन, व्हिटॅमिन, कार्ब्स. हं.
आणि आपल्या जसं इंडियामध्ये पण लिहिलंय, असं काही नाही की तुम्हाला सलाड खायचंय किंवा प्रोटीन्स घ्यायच्यात वगैरे, असं काही गरज नाहीये.
हं.
जे इंडियन पद्धतीने आपण डाळ म्हणा किंवा चिकन म्हणा, मासे म्हणा, तेही खाऊन तुम्ही व्यवस्थित राहू शकता आणि तुमची फिजिकल स्ट्रेंथ तुम्ही वाढवू शकता.
हं. हं. तुम्ही ही शारीरिक क्षमता तयार करत असताना तुमचा आहार कसा होता?
मी तर म्हणेन की मी कंपनीमध्ये ए शिफ्ट आणि बी शिफ्टमध्ये काम करत होते.
ए शिफ्ट आणि बी शिफ्ट काय असते जरा प्रेक्षकांना सांग.
ओके. सो ए शिफ्टमध्ये 6 ते 2 सकाळी ते आफ्टरनूनच्या 2 पर्यंत काम असतं आणि बी शिफ्ट 2 ते 10 अशी शिफ्ट होती.
ओके.
तर मी म्हणेन माझं टाईम टेबल जेवणाचं बदलायचं दर वीकला. त्यामुळे ते माझ्यासाठी जास्त चॅलेंजिंग होतं.
हां.
कारण माझ्या जेवणाचा, ब्रेकफास्टच्या वेळी सारख्या बदलायच्या.
खरं आहे.
तर मी फक्त एवढंच पाळत होते, की मी जे खाते, जेवढं माझ्या पोटात जाते ते न्यूट्रिशियस असावं आणि वेळ पाळण्याची फार प्रयत्न करत होते मी, की जेवढं मला मिळतंय आणि जेवढं मिळतंय की ते वेळेत खाईन.
तुम्ही हेल्थ कॉन्शियस आहात हे लक्षात आलंच.
हं, हं.
पण काय खात होता? म्हणजे आता बघा, उकडलेली कडधान्य असतात, बरोबर?
ओके. हं.
किंवा ते हे केलेले मोड आलेले वगैरे असतात ना सकाळी.
हां.
त्याच्यानंतर दूध असतं.
हं.
काही विद्यार्थी असे असतात, की केवळ दुधावर असतात, केवळ फळावर असतात, मेस लावत नाहीयेत.
नाही. नाही.
हे जरा सांगा ना, किंवा उकडलेल्या भाज्या खातात फक्त.
ओके. तर मी म्हणेल की माझ्या शिफ्टमुळे मला वेळ मिळत नव्हता जेवणासाठी.
ओके.
तर तिथे एक कूक येत होती आमच्या 4-5 जणींमध्ये.
ओके.
तर ती बनवायची आणि आम्ही तिला जसं तुम्ही बोलला की ब्रेकफास्टसाठी कडधान्ये आणि ए शिफ्ट असली तर आम्ही पॅक करून घेऊन जायचो. फळं असू दे, दूधही प्या आणि ॲज मी कर्नाटकात राहत होते तर मी चिकनही खात होते. आणि जरी चिकन नसेल भेटेल तर तुम्ही आपल्या डाळी असतात त्या तुम्ही खाऊ शकता. वरण भात असू दे किंवा डाळ चपाती असू दे, काहीही चालेल. फक्त रात्रीचा कमी आहार घ्या आणि दुपारचा जास्त घ्या, एवढंच मी म्हणेन. कारण रात्री
मग त्याच्यापेक्षा जास्त सकाळचा घ्या.
सकाळी ब्रेकफास्ट मस्ट आहे.
खूप हेवी.
हां, खूप मस्त.
हं.
म्हणजे ड्राय फ्रुट्स जर तुम्हाला मध्ये-मध्ये जर तुम्ही काम करत असाल तरी तुम्हाला हेल्प करून, पण स्नॅक्स वगैरे नका खाऊ.
हं.
कारण त्याच्यामुळे फक्त पोट भरण्याची फीलिंग येते, पण त्याने काहीच उपयोग होत नाही. एनर्जी तुम्हाला येत नाही.
प्रेक्षको, काय आहे ना, की तुमच्या जिभेला चव मिळू शकते, पण तुमच्या यकृताचं काय हाल होतंय, जेव्हा ते पचनाचं काम सुरू असतं तेव्हा, हे खूप भीषण आहे.
हं, हं.
ते जर खरं तर लाईव्ह कुठं बघितलं ना तुम्ही, हे चायनीज आणि नूडल कसं पचवत असेल, तुम्हाला आश्चर्य वाटेल. अतिशय धक्कादायक आहे त्याचे परिणाम. पेशींना प्रोटीन पाहिजे ना, मग तुम्ही काय देताय मंडळी? हे खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि शाकाहार खावं की मांसाहार खावा ज्याचा त्याचा मुद्दा आहे.
मुद्दा आहे.
पण चिकनचे तोटे पण खूप आहेत.
हां.
फक्त प्रोटीन म्हणून खूप जण घेतात मान्य आहे, पण स्वरूपाजी, मुद्दा कसा आहे, 1.5 महिन्यात वाढलेली कोंबडी तुमच्या ब्लडमध्ये बऱ्याच गोष्टी क्रिएट करते.
हं. हं. हं.
अगदी मुलींच्या पिरियड सायकलवर सुद्धा इफेक्ट होतो चिकनचा.
हं.
अशा काळात ते इतकं रोस्ट केलेलं असतं, इतका वेळ तळलेलं असतं, तरी पण मुलं, मुली, पुरुष, स्त्रिया सगळेच खातात. तुम्ही कसं पाहता या सगळ्याकडं?
ओके. तर तळलेलं तर तेच म्हणेन मी परत एकदा की चिकन खावं, पण त्याचंही किती प्रमाणात इंटेक करावं ते म्हणेल आणि ते वातावरणावर डिपेंड आहे. आता आपण महाराष्ट्रात आहे, तर आपल्यात 3 ते 4 वेळा खात असतील किंवा काही जण 1 किंवा 2 वेळा आठवड्यातून खात असेल.
हं.
मी सांगेल साऊथ इंडियाचे लोकं रोज खातात.
तर बेसिकली ते वातावरणावरही डिपेंड असतं आणि मान्य आहे की आत्ताच्या कोंबड्या ज्या 1.5 महिन्यात वाढतात त्या.
नाही इकडे
पण मी म्हणेल जर आत्ताच्या गरजेसाठी जर तुम्ही फिजिकल ट्रेनिंग करत असाल, तर तुम्हाला नॉनव्हेज खाणं थोडंफार गरजेचं आहे आणि आर्म्ड फोर्सेसमध्येही त्याची काळजी घेतली जाते. आणि जसं म्हणाल की 1.5 महिन्याची कोंबडी आहे, ते आहेच. कारण आता गावठी कोंबडी तर तुम्हाला सगळीकडे भेटणार नाही आहे. पण मी म्हणेल जर तसा तुमचा कन्सर्न असेल, तर तुम्ही नॉनव्हेज नाही खाल्लं तरी चालेल. व्हेजमधून इंटेक घेऊ शकता.
म्हणजे बहुतांश लोकांना असं वाटतं की मटण अंडी खाल्लं तरच तब्येत होते, पण असं नाहीये.
तरच होईल, असं नाहीये.
मला वाटतं सगळ्यात जास्त प्रोटीन शाकाहारी जेवणामध्ये आहे.
मी म्हणेल की जास्तपेक्षा जे प्रोटीन आपल्याला व्हेजमधून भेटतं ते जास्त दीर्घकाळ टिकतं आपल्या बॉडीमध्ये नॉनव्हेजपेक्षाही.
अगदी हां. तर बघा, हे लेफ्टनंटपदी सिलेक्ट झालेली एक कन्या सांगते की शाकाहारीमधून जे आपण प्रोटीन, व्हिटॅमिन, कार्ब्स हे पण काय घेतो ते इम्पॉर्टंट आहे.
<chuckles>
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे प्रेक्षको, खपली गहू ग्रामीण भागात आजही मिळतो काही ठिकाणी.
हं.
खपली गहूच्या चपातीमध्ये जे प्रोटीन आणि कार्ब्स आहे ते इतर गव्हांपेक्षा चांगले आहे. किती लोक खातात?
हं.
प्रश्नचिन्ह आहे ना. किती लोक ते जवस खातात, किती लोक नाचणी खातात.
हं.
ह्या सगळ्या गोष्टीवर चर्चा करण्याचा मुद्दा एकच आहे मंडळी, की आहार, शारीरिक क्षमता ही सैन्य दलासाठी खूप महत्त्वाची असते.
खूप महत्वाची.
बहुतांश मुलं-मुली खूप खाण्यावर इग्नोर करतात स्वरूपाची.
नाही.
तुम्ही त्यांना काय सांगाल?
मी सर्वांना असंच म्हणेन, की अशी एक म्हण आहे म्हणेल, की तुम्ही जे खाता ते तुम्ही असता.
हं.
त्यामुळे जास्त खाऊनही उपयोग नाही. मग तुम्हाला झोप येणार, आळस येणार, अभ्यासाकडे दुर्लक्ष होणार. कमी खाल्ला तर तुमच्यात एनर्जी राहणार नाही. जरी तुम्ही वाचत असलात तरी ते तुमच्या डोक्यात जाणार नाही. तर संतुलित आहार हा पाहिजेच आणि इग्नोर करून काहीच उपयोग होत नाही. कारण लाँग टर्मसाठी त्याचे इफेक्ट्स फार वाईट आहेत.
अगदी.
त्यामुळे वेळोवेळी हा आहार हा पाहिजे.
आई-वडील दोघेही शिक्षक आहेत तुमचे.
हं.
आणि तुम्ही असं म्हणाला, की पहिलीच्या वर्गापासून माझी आईच माझी वर्ग शिक्षिका आणि तीच अभ्यास घेते, वर्गात पण ती शिकवते असं तुम्ही म्हणाला.
शिक्षक आहे. हं.
आई-वडिलांचं कसं या सगळ्यामध्ये सपोर्ट राहिला? आणि आत्ता जर आई-वडिलांबद्दल काय दोन कौतुकाचे शब्द बोलायचे आहेत तुम्हाला, तर काय सांगाल?
हं, हं, हं. तर मी एकच म्हणेन, आज जी मी आहे ती फक्त त्यांच्यामुळे आहे.
ओके.
कारण लहानपणापासून त्यांनी जी माझी पर्सनॅलिटी डेव्हलप केली आहे, ती सर्व त्यांना श्रेय जातं असं म्हणेन. ती घडली आहे ती त्यांच्यामुळे आणि मला ज्या सवयी आहेत किंवा माझं जे रुटीन आहे, त्यांच्यात डेफिनेटली त्यांचा खूप मोठा हात आहे. आणि माझं बेसिक बेस बोलतो आपण पुढच्या एक्झामसाठी किंवा तुम्हाला पुढे जे गोल द्यायचं आहे किंवा जे एक्झाम्स द्यायचे आहे, त्याचा बेस त्यांनी खूप चांगला क्रिएट केला आहे.
ओके.
हं.
आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे.
हं.
तुमच्याशी कोणती एखादी गोष्ट आहे, तो कोणता असा खोडकळपणा आहे, की त्याच्यामुळे आई-वडील ओरडतात?
तर मी असं म्हणेन की नक्कीच, की मी कधी-कधी अभ्यास करताना असू दे किंवा काही लर्निंग्स करताना असू दे, माझं रात्री जागरण खूप व्हायचं.
ओके.
कारण मी शिफ्टमध्ये काम करत होते आणि मला तो अभ्यास करायचाच होता.
बरोबर. हां, हां.
तर त्याच्यामुळे मग कधी-कधी ते अवर्स एक्सटेंड होत होते.
हां.
तर तेच की जागरण जास्त करू नका, लवकर झोपू दे म्हणून.
जरा लवकर झोपू वगैरे. ओके. एक लक्षात घ्या, म्हणजे हे सगळं सांगण्याच्या किंवा विचारण्याच्या पाठीमागचा प्रेक्षक उद्देश आहे, की सगळेजण सामान्य परिस्थितीतूनच घडतात. असं कुठेच नसतं, की काजूची ग्रेव्ही आणि खपली गहूची चपाती एव्हरी टाईम पुढे असते.
हं. पुढे असते नाही.
खूप वेगळ्या छोट्या-छोट्या गोष्टी असतात. अर्थात ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली तर कमेंट करून नक्की कळवा. आणि काय वाटतं जेव्हा तुम्हाला लेफ्टनंट स्वरूपा हवालदार जेव्हा असं म्हणतात, काय वाटतं?
हं. नक्कीच खूप आनंद होतो आणि मी म्हणेन की मला खरा आनंद तेव्हा असा झाला जेव्हा मम्मी-पप्पांनी, कारण माझं जॉइनिंग लेटर आलं नव्हतं आणि मी तोपर्यंत सांगितलं होतं की जॉइनिंग लेटर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत कोणालाच सांगायचं नाही म्हणून.
खूप हे असतं ॲक्चुअली तो पिरियडच खूप डेंजर असतो.
खूप हे असतं, खूप डेंजर असतं. हो.
हां. <chuckles>
कारण मुलींची मेरिट लिस्ट ही फार इम्पोर्टंट असते.
ओके.
मेरिट लिस्टमध्ये येणं.
हां, हां.
तर तेव्हा जेव्हा झालं आणि मम्मी-पप्पांनी स्टेटस वगैरे ठेवायला सुरुवात केली, तर तेव्हा सगळी लोकं येत होती आणि माझी किंवा आजी सैनिकही आले आणि तेव्हा जे म्हणत होते की ह्याचं महत्त्व आमच्यापेक्षा जास्त माहीतच नाही आहे की आमच्या भागातला कोणी ऑफिसर जातोय तिथे.
हं.
मग मला असंच वाटलं की खरंच की ह्याची गरज आहे ऑफिसर्स बनण्याची, आर्म्ड फोर्सेसमध्ये जाण्याची, कारण लोकांना बरंचसं माहीत नसतं.
हं, हं. अगदी, अगदी.
मग तेव्हा मला खरंच इम्पॉर्टन्स कळाला त्याचा, की खरंच आपल्या एरियातल्या लोकांनी जायचं किती गरजेचं आहे आणि किती क्षेत्र आहे ते जाण्यासाठी किती चांगलं आहे.
किती गरजेचं आहे. आर्मीमध्ये मुलींना किती आरक्षण आहे किंवा काय काय सांगाल त्याबद्दल?
ओके, तर मी असं सांगेन की आर्म्ड फोर्सेस हे एकमेव क्षेत्र आहे जिथे रिझर्वेशन 0 आहे आणि तिथे फक्त तुमच्या क्वालिटीवरच सिलेक्शन केलं जातं.
मुली आणि किती कौतुकाची गोष्ट आहे मित्रांनो, नाही की तुम्हाला तिथं रिझर्वेशनपेक्षा तुमच्या गुणवत्तांना अधिक भर दिला जातो. येस, तुम्ही खूप भरभरून बोलला, बऱ्याच गोष्टी सांगितल्या, तुमचं दैनंदिन शेड्यूल सांगितलं, अभ्यासक्रमातला सातत्य सांगितलं, आई-वडिलांचं सहकार्य सांगितलं, तुम्ही आम्हाला वेळ दिला, इतकं तरुण मुला-मुलींना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मनःपूर्वक आभार आहे.
हं. हं. हं.
पुढच्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you. Thank you.